या भागातून स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अस्मितेसाठी, स्वतःचं आरक्षण जीवन करण्यासाठी, स्वतःच्या आरक्षणाला संरक्षण देण्यासाठी, संविधानाला संरक्षण देण्यासाठी आज आमच्या राघोजी मांगरे, राहता नाग्या कातकरी, बिरसा मुंडा यांच्या विचारधारेच्या, यांच्या क्रांतीच्या विचारधारेच्या सर्व बंडखोरी त्यांच्या विचारांच्या उलगुलान या तहसील कार्यालयावरती लढत आहे. आज या राज्यामध्ये जातीपातीचं राजकारणाचं आरक्षणाच्या नावाखाली मोठं षडयंत्र उभं केलं जातंय. हे जातीयवादी मनुवादी सुस्ताला सरकार झोपलेलं आहे. गेंड्याच्या कातडीचं सरकार समाजामध्ये आरक्षण लेखी घेतलं की गैर आदिवासींना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही. तिथे आपल्या आदिवासी समाजाचे बुद्धिजीवी लोक डॉक्टर सुपे सर, डॉक्टर दाभाडे सर यांनी चांगली बाजू मांडली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला शब्द दिला, तुम्ही सांगता त्याप्रमाणे खरंच देशाचा मालक हा आदिवासी आहे. आणि धनगराची लढाई बऱ्याच वर्षापासून चालू आहे, परंतु त्यांनी जेव्हा जेव्हा रस्त्यावरची लढाई लढली, त्यांनी कायदेशीर लढाई लढली, तेव्हा तुम्ही आदिवासी बांधवांनी रस्त्यावरती उतरून त्याचा प्रतिकार केला. कायदेशीर लढाई डॉक्टर सुभे सरांच्या त्यांच्या माध्यमातून लढून त्यांना प्रत्युत्तर दिलं. जर धनगरांना आरक्षण द्यायचं असतं तर कधी दिलं असतं, हे आम्हाला मुख्यमंत्र्यांचे सचिव श्रीकर परदेशींनी सांगितलं. आणि म्हणजे मुख्यमंत्र्यांचे सचिव सांगतात आदिवासीमध्ये banjara धनगरांना आरक्षण देता येणार नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकीकडे वेगळ्या प्रकारे एखादं पत्र काढतात, काही लोकांना खुश करण्यासाठी गाजर देऊन टाकतात हैदराबादचं, आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे आज आपल्याला सगळ्यांना एकत्र येणे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. कारण या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी, अजितदादांनी, eknath shinde कोणत्याही समाजाला भडकून द्यायचं कारस्थान करतात आणि आदिवासीच्या नावाने आरक्षण मागण्याचं षडयंत्र सुरू करताय. जो तो येतो आदिवासीचं आरक्षण मागतो, जो तो येतो, कोणाच्या बापाची ठेव नाही आरक्षण. आमच्या ताटातलं हे कोणाला कदाचित मिळू शकत नाही, कारण आम्हाला ज्यांनी जगण्याचा अधिकार दिला जी भाकर आम्ही खातोय त्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे. आज संविधानाने आम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तर संविधान वाचवणं आपल्याला महत्वाचं आहे, संविधानाला संरक्षण देणं महत्वाचं आहे. संविधानाचं खच्चीकरण या माध्यमातून केलं जातं. संविधानाला आपल्याला वाचवणं, संरक्षण देणं खूप महत्वाचं आहे. यासारख्या उलगुलांच्या माध्यमातून, या शासनावरती दबाव टाकण्याच्या माध्यमातून. आणि अफगाणिस्तानामधून एकेकाळी गोर माउंट प्रदेश आहे, त्या गोर माउंट प्रदेशातून या गोर banjara समाजाचा उगम झाला, या व्यापाऱ्यांचा उगम झाला. राजस्थान मार्गे भारतामध्ये घुसखोरी केली यांनी. काही बंजाऱ्यांनी गाढवावरती मिठाचा व्यवसाय केला, काही बंजाऱ्यांनी वेगळ्या पद्धतीने व्यवसाय केला. ते काही ठिकाणी कर्नाटक, काही दिल्ली, काही हैदराबाद ठिकाणी स्थायिक झाले. आणि राजस्थानमध्ये त्यांना ओबीसीचा दर्जा मिळाला, कर्नाटकमध्ये त्यांना एससीचा दर्जा मिळाला. आणि या गोर बंजाऱ्यांनी, धनदांडग्यांनी, पैशावाल्या आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या जमिनीचं शोषण केलं. तिथला आंध्र प्रदेश, तेलंगणाचा आदिवासी बंजारांना हक्काल्याच्या मागे लागलेला आहे, रस्त्यावर उतरलेला आहे. कारण banjara हे आदिवासी नाहीत, ते व्यापारी आहेत, ते आफ्रिकन आहेत. इथून मागा ब्रिटिशांनी राज्य करायचं षडयंत्र उभं केलं. आदिवासींनी तीर कमान उलगुलानच्या माध्यमातून त्यांना भारत सोडायला लावलं. आज त्याच तीर कमानच्या माध्यमातून, त्याच गलोरच्या माध्यमातून हे आफ्रिकन आणि बाहेरच्या लोकांना हकलण्याचं काम आपल्याला करायचंय. कदापि या राज्य सरकारने त्यांना गाजर दिले, आश्वासन दिलंय. त्यांच्या काय गाजराची शेती या मनवादी सरकारने, ती शेती उद्ध्वस्त करायचं काम आपल्याला करायचंय. त्यासोबत मी जाता जाता सर्व माझ्या बांधवांना एकच सांगतो, आपल्या आरक्षणाची भीक हे dhangar banjara मागताय, त्या आरक्षणाची भीक या भिकारड्यांना कदापि देऊ नका. कारण माझा या जातीवादी मनुवादी सरकारवरती अजिबात विश्वास नाही. एका मिनिटात कोणता पत्र काढून कोणाला खुश करतील गाजराचं आपल्याला माहित नाही. रात्रीतून 12 वाजता सुप्रीम court उघडं केलं जातं. त्यामुळे आपल्याला जागरूक राहणं महत्वाचं आहे. आणि आपल्या आरक्षण कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असेल, कोणी हात लावण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचे हात छाटायचे काम आपल्याला करायचे. डोळे वटारून बघत असेल त्याचे डोळे काढायचे काम आपल्याला करायचंय. आणि आता जाता जाता सांगतो, ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी आदिवासी समाजाच्या विरोधात banjara समाजाला पत्र दिले, त्या सगळ्यांना निर्णायक मध्ये आपले maharashtra मध्ये त्या त्या मतदारसंघात त्या बिगर आदिवासी आमदार खासदारांना पाडायचं काम तुमचं आहे आणि त्यांना त्यांची लायकी दाखवून द्यायचं काम तुमचं.
त्यासोबत आदिवासी समाजाचे 26 आमदार, 4 खासदार आहेत. हे गांडू आहेत, त्यांच्यात हिंमत नाही, त्याच्या पक्षाचे गुलाम झाले, त्याच्या पक्षाच्या विचारधारेचे गुलाम आहेत, ते ठेकेदार झाले. त्यामुळे आपले आमदार खासदार काही करू शकत नाही. ते मुख्यमंत्र्यांपाशी जातात, भेटतात, त्यांचे एक शब्द बोलती नाही, बाहेर येऊन मीडियाच्या माध्यमातून सांगतात आम्ही तुमची हिताची बात ठेवली, तुमच्या हिताचा निर्णय ठेवला, पण मध्ये त्यांची हिंमत होत नाही मुख्यमंत्र्यांसमोर बोलायची. त्यामुळे ही रस्त्यावरती लढायची वेळ त्या लोकांमुळे आली. त्यामुळे त्या लोकांना जागृत करायचं काम तुमचं आहे. त्यामुळे मी आता जास्त काही बोलत नाही, खूप उंच झालाय. त्यामुळे मी सर्व आदिवासी बांधवांना पुन्हा विनंती करेन, त्या khed rajgurunagar भागातील सकल आदिवासी समाजाने संघटनवाद, पक्षवाद सोडून जशी एकजुटता दाखवली तशीच तमाम maharashtra मधील आदिवासी बांधवांनी दाखवी आणि आपलं आरक्षण संविधान वाचवावं, आरक्षणाला संविधानाला संरक्षण लावं, यासाठी आम्ही सगळ्यांनी यावं एवढी विनंती करतो. आणि माझे जाता जाता माझे एक ब्रीद वाक्य मी सांगतो मी आणि माझं भाषण संपवतो. मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शेवरे का अखंड बागू, मैं शेवरे का अखंड बागू, जला दे जे दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. जय.